नमस्कार, आपण पाहतात R T news twenty four H D. नांदेडहून मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. तालुका उमरी, जिल्हा नांदेड. बंद रेल्वे फाटकाचा वाहन चालकांना बसतो फटका. उमरी ते नांदेड राज्य रस्ता आणि उमरी ते भोकर राज्य रस्त्यावरील रेल्वे फाटकाचा वाहन चालकांना दररोज फटका सहन करू लागतो. प्रवासी रेल्वे गाड्या आणि माल वाहतूक करणाऱ्या रेल्वे गाड्याची संख्या मोठ्या प्रमाणावर असल्याने दिवसातून जवळपास पंचवीस वेळा रेल्वे फाटक बंद होतो. त्यामुळे वाहन चालकांना मोठ्या अडचणीला समोर जावे लागते. अशा परिस्थितीत नांदेड आणि भोकर राज्य रस्त्यावर उड्डाणपूल उभारण्याची मागणी गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. आता केंद्र आणि राज्यात भाजपाचे सरकार आल्याने रेल्वे प्रवाशांच्या समस्या सुटतील काय, असा प्रश्न नागरिकांमध्ये निर्माण झाला आहे. उमरी हे तालुक्याचे ठिकाण असून येणाऱ्या जाणाऱ्या प्रवासाची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. बस वाहतूक कमी प्रमाणात असली तरी रेल्वे प्रवास करणाऱ्याची प्रवाशांची संख्या लक्षणीय आहे. नांदेड, संभाजीनगर, मनमाड, मुंबई आणि निजामाबाद, सिकंदराबाद, तिरुपतीकडे जाणाऱ्या रेल्वेगाड्याची संख्या लक्षणीय आहे. या रेल्वे गाड्याने प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. शिवाय सिकंदराबाद, नागपूर, अकोला, मनमाड या मार्गावरून येणाऱ्या जाणाऱ्या मालवाहतूक करणाऱ्या रेल्वे गाड्याची संख्या मोठी आहे. अशा परिस्थितीत प्रवासी रेल्वे आणि मालवाहतूक करणाऱ्या रेल्वे गाड्या ये जा करता असल्याने दिवसातून जवळपास पंचवीस वेळा रेल्वे फाटक बंद होतो. त्याचा फटका वाहन चालकांना बसतो. बंद झालेले रेल्वे फाटक पाच ते तीस मिनिट बंद राहते, तेव्हा या वेळात सर्वच वाहने थांबविली जातात. रेल्वे फाटक उड्डाण त्याच वेळात अत्यावश्यक सेवा देणारी रुग्णवाहिका, पोलीस वाहनांना देखील लय जास्त थांबावे लागते. उमरी शहर मोंढा आणि व्यंकटेश नगर असे दोन भाग पडले आहेत. शहराचा मध्यवर्ती बाजारपेठ मोंढा भागात आहे, तर व्यंकटेश भागात तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन, पंचायत समिती, पाणीपुरवठा विभागाचे कार्यालय, कृषी कार्यालय, शिक्षण विभागाचे कार्यालय, न्यायालय, वाचनालय, यशवंत महाविद्यालय आणि बाबासाहेब देशमुख गोठेकर महाविद्यालय असल्याने या भागात जाणाऱ्या येणाऱ्या संख्या मोठ्या प्रमाणात आहे. शासकीय कार्यालयात जाणारा देखील रेल्वे फाटकाचा फटका सहन करावा लागतो. उड्डाणपुलाची मागणी अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. या मार्गावर उड्डाणपूल बांधाचे अशी मागणी गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे.
उड्डाणपूल बांधण्याची मागणी रेल्वे विभागाच्या वतीने पूर्ण करण्यासाठी या मार्गाचा रेल्वे झाला. उड्डाणपूल किंवा भुयारी मार्ग करणाऱ्याच्या हालचाली मध्यंतरी सुरू झाला होत्या, परंतु नंतर हे प्रकरण थंड झाले. जोपर्यंत या दोन्ही मार्गावर उड्डाणपूल बांधले जाणार नाही तोपर्यंत रेल्वे फाटकाचा फटका सहन करावा लागेल. याचा मार्गावरील गोरठा येथे भुयारी मार्ग झाला, परंतु पावसाळ्यात मात्र हा मार्ग बंद असतो. त्यामुळे उड्डाणपूलची बांधणे आणि मागणी त्रस्त वाहन चालकांनी केली आहे.